शिवसेनेचे वाघ तिथे पोहोचले. शिवसेनेच्या वाघाने धैर्य दाखवलं, शौर्य दाखवलं आणि म्हणून काल देशाच्या पंतप्रधानांना अयोध्येत जाऊन प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा करता आली. नाशिकमध्ये भगूरला गंगातीरी काळाराम मंदिरात पाहिलं, पण मला एका वाक्यानं माझं लक्ष वेधून घेतलं. त्या होर्डिंगवरच्या उद्धवजींच्या त्या होर्डिंगवरती दोन शब्द होते, संयमी योद्धा. विष्णू शेषनागावर पहुडलेले आहेत, वरती फण्याचं छत्र आहे, लक्ष्मी पाय चेपते आहे आणि मग तिथून विष्णू संपूर्ण जगाचे हाल अहवाल पाहतायत. पण रामाचं धैर्य जे आहे हे असत्याविरुद्ध पुकारलेलं धैर्य आहे. रामाचं धैर्य जे आहे हे नीतिमत्तेसाठी पुकारलेलं धैर्य आहे. आम्ही लढून मिळवू, आम्ही जिंकू आणि आमचं जे राज्य तुम्ही हिसकवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या राज्यावर जो मगाशी आपण जे भगवा झेंडा फडकवलाय त्यापेक्षा उंचा भगवा झेंडा जो गगनाला गवसणी घालेल तो आपण फडकवू. माननीय Uddhav Thackarey साहेबांनी या महाशिबिराची ज्योत पेटवलेली आहे, मशाल पेटवलेली आहे. मित्रांनो, प्रभु श्रीराम से हमारा पुराना नाता है. श्रीरामाशी शिवसेनेचं अत्यंत अत्यंत जिव्हाळ्याचं, भावनिक आणि जुनं नातं आहे. ते फक्त एखाद्या व्यक्तीचंच असतं असं नाही, एखाद्या पक्षाचं असतं नाही. सगळ्यात जर पुराणं नातं असेल तर ते शिवसेनेचं आहे. Shivsena नसती तर हे प्रदर्शन सुभाष देसाई साहेबांनी बाजूला लावलंय ते आपण पाहिलं असेल. शिवसेनेचे वाघ नसते तर, Shivsena नसती तर अयोध्येत काल प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठाच होऊ शकली नसती. शिवसेनेचे वाघ तिथे पोहोचले, शिवसेनेच्या वाघाने धैर्य दाखवलं, शौर्य दाखवलं आणि म्हणून काल देशाच्या पंतप्रधानांना अयोध्येत जाऊन प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा करता आली. म्हणून शिवसेनेचं प्रभू राम से पुराना नाता है.
लोक म्हणतात शिवसेनेचा संबंध काय रामाशी? समर्थ रामदासाने सांगितलेलं आहे, ते शिवसेनेच्या बाबतीतच सांगितलेलं आहे. आम्ही काय कुणाचे खातो तो श्रीराम आम्हाला देतो, तो राम आम्हाला देतो. आणि आमचा राम बाळासाहेब ठाकरे असेल, आमचा राम काळा राम असेल, आमचा राम अयोध्येचा राम असेल. ज्या ठिकाणी हे अधिवेशन होतंय हे धर्मक्षेत्र आहे, हे धर्मक्षेत्र आहे, हे कुरुक्षेत्र सुद्धा आहे. कारण आजपासून या जागेवरून आपण कुरुक्षेत्रावर जी लढाई सुरू केली होती ती लढाई या कुरुक्षेत्रावरून, या धर्मक्षेत्रावरून आपण सुरू करणार आहोत. जो राम अयोध्येतला तोच राम या पंचवटीतला आहे. इथे पंचवटी आहे आणि प्रभू श्री रामाच्या आयुष्यातलं, जीवनातला सगळ्यात मोठा संघर्ष कुठे झाला असेल तर तो या पंचवटीमध्ये, या नाशिक क्षेत्रामध्ये झालेला आहे. आणि म्हणून या पुण्यभूमीची, या युद्धभूमीची जी निवड केली माननीय उद्धव साहेबांनी अधिवेशनासाठी, त्याला एक फार मोठं महत्त्व आहे. मी जेव्हा म्हणतोय की श्रीरामाचं आणि शिवसेनेचं नातं आहे, ते नातं असं आहे, रामाचं जे धैर्य आहे ते शिवसेनेचं धैर्य आहे, लक्षात घ्या. रामाचं जे शौर्य आहे ते शिवसेनेचं शौर्य आहे आणि रामाचा जो संयम आहे तो उद्धव ठाकरेंचा संयम आहे, उद्धव ठाकरेंचा संयम आहे. नाशिकमध्ये भगूरला गंगातीरी काळाराम मंदिरात पाहिलं, पण मला एका वाक्यानं माझं लक्ष वेधून घेतलं. त्या होर्डिंगवरच्या, उद्धवजींच्या त्या होर्डिंगवरती दोन शब्द होते, संयमी योद्धा, संयमी योद्धा,
पण मला एका वाक्यानं माझं लक्ष वेधून घेतलं.
संयमी योद्धा ही उपाधी प्रभू श्रीरामाला शोभून दिसत होती.
त्या होर्डिंगवरच्या उद्धवजींच्या त्या होर्डिंगवरती दोन शब्द होते, संयमी योद्धा,
ही उपाधी आता Uddhav Thackarey शोभून दिसते.
संयमी योद्धा.
संयमी योद्धा, संयम आहे आणि युद्ध करण्याची त्यांच्यामध्ये ताकद आहे.
एका वाक्यानं माझं लक्ष संयमी योद्धा होर्डिंगवरच्या ही उपाधी प्रभू श्रीरामाला शोभून दिसत होती.
रामायण अयोध्येत कमी घडलं आणि या पंचवटीत जास्त घडलं, या नाशिकमध्ये जास्त घडलंय, या महाराष्ट्रात जास्त घडलंय.
दोन शब्द होते, संयमी योद्धा. ही उपाधी.
रामाने जे अतुलनीय धैर्य दाखवलं ते या पंचवटीत दाखवलेलं आहे. शूर्पणखेचं नाक जे कापलं ते या पंचवटीत कापलं गेलेलं आहे.
आणि रावणाविरुद्ध युद्धाची जी प्रभू श्रीरामानं तुतारी फुंकली ती सुद्धा या पंचवटीतून फुंकलेली आहे आणि म्हणून आपण या इथे आज उभे आहोत हे लक्षात घ्या. प्रभू श्रीरामाच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे. मला आता असं वाटायला लागलं उद्धवजी, हळूहळू प्रभू श्रीरामाच्या दुसऱ्या हातामध्ये मशाल येईल. रामालाही वाटेल आता धनुष्य नको, आता मला मशाल हवी आहे. आणि ही मशाल रामाच्या हातात घेऊन हा प्रभू श्रीराम या महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण देशाला एक प्रकाशमान केल्याशिवाय राहणार नाही. श्रीरामावरती कोणाचा अधिकार नाही. कणाकणात राम आहे, मनामनात राम आहे, या महाराष्ट्राच्या माती मातीत राम आहे आणि फक्त शिवसेनेमध्ये रामाचा प्राण आहे, लक्षात घ्या. हे ढोंग नाही आहे. तेहतीस कोटी देव आहेत. खैरे साहेबांना जास्त माहीत असेल. तेहतीस कोटी देव आमच्या हिंदूंचे आहेत, पण आपण पुजतो किती देवांना? आपण विठ्ठलाला पुजतो, आपण रामाला पुजतो, पण रामाचं धैर्य इतर कोणत्या देवात मला कधी दिसलं नाही, जरी आमचे देव असले तरी. विष्णूचा अवतार तेरावा अवतार जन्माला आलेला आहे. भारतीय जनता पक्षामध्ये विष्णूचा तेरावा अवतार जन्माला आलेला आहे. भाजप कुळात विष्णूच्या तेराव्या अवताराने जन्म घेतलेला आहे. आम्ही आमच्या रामाला पूजू, तुम्ही तुमच्या विष्णूला पूजा, इतकंच मी या क्षणी सांगतो. पण रामाचं धैर्य ते विष्णूचं धैर्य नाहीये, लक्षात घ्या. तुम्ही विष्णू पुराण वाचा, विष्णू पुराण पहा, विष्णूचे चित्र पहा. विष्णूचं धैर्य हे कुंपणावरचं धैर्य आहे, तटस्थ धैर्य आहे. विष्णू शेषनागावर पहुडलेले आहेत, वरती फण्याचं छत्र आहे, लक्ष्मी पाय चेपते आहे आणि मग तिथून विष्णू संपूर्ण जगाचे हाल हवाल पाहतायत. पण रामाचं धैर्य जे आहे हे असत्याविरुद्ध पुकारलेलं धैर्य आहे. रामाचं धैर्य जे आहे हे नीतिमत्तेसाठी पुकारलेलं धैर्य आहे. आणि रामाचं धैर्य जे आहे हे रामराज्यामध्ये हुकुमशाहीचा पराभव व्हावा आणि लोकशाही स्थापन व्हावी आणि शिवसेनेवरील अन्याय दूर व्हावा यासाठी रामाचं धैर्य असं मी मानतो. मी मगाशी संयमाचा उल्लेख केला. प्रभू श्रीराम युवराज होते, प्रभू श्रीराम राजा होता, पण जेव्हा त्याच्यावरती अन्याय झाला तेव्हा त्याला भडकवण्याचे कमी प्रयत्न झाले असतील.
पुत्र म्हणून त्याला चिथवण्यात आला असेल, युवराज म्हणून त्याला भडकवलं गेलं असेल, योद्धा म्हणून त्याला चेतवलं असेल, बऱ्याच गोष्टींनी त्याला भडकवलं असेल, पण राम शांत राहिला आणि राम संधीची वाट बघत राहिला. जसे माननीय Uddhav Thackarey संयमानं संधीची वाट बघतायत, त्याप्रमाणे श्रीराम सुद्धा त्यावेळेला एका संयमाने, एका धैर्यानं वाट पाहत.